नमस्कार मित्रांनो, Vijya Jadhav चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण SEBI Grade A Assistant Manager भरती 2025बद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर त्याआधी आपल्या Vijya Jadhav चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट येत राहतील. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण भरतीची इन्फॉर्मेशन बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पूर्ण इन्फॉर्मेशन बघण्या अगोदर आपण sebi म्हणजे काय हे बघूया. तर sebi म्हणजे Securities and Exchange Board of India. ही भारतातील सर्वात वित्तीय बाजारपेठेचे नियम करणारी सर्वात मोठी संस्था आहे. तर इथे कामे काय असतात? तर देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा मजबूत ठेवणं, तसंच कंपन्या आणि गुंतवणूकदार यांचं संरक्षण करणं, फायनान्शियल पॉलिसी तयार करणं आणि मार्केट रेग्युलेशनमध्ये महत्त्वाचं योगदान देणं हे या sebi संस्थेचं काम असतं. या भरतीसाठी पोस्ट कोणकोणत्या आहेत, तर ते बघूया आपण. या भरतीमध्ये एकूण 110 पद जाहीर करण्यात आलेले आहेत. तर त्या विभागानुसार खालीलप्रमाणे दिलेले आहेत. तर जनरलसाठी 56 पोस्ट, तर लीगलसाठी 20 पोस्ट आणि आयटीसाठी 22 पोस्ट, रिसर्चसाठी 4 पोस्ट आणि ऑफिशियल लँग्वेज यासाठी 3 पोस्ट, सिव्हिल इंजिनिअरिंग यासाठी 3 पोस्ट आणि इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग यासाठी 2 पोस्ट असे पोस्ट दिलेले आहेत. आणि ज्या पोस्टनुसार तुम्ही अप्लाय करू शकतात, कोणत्या पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल ते तुम्ही यामध्ये करू शकतात आणि किती जागा आहेत ते पण बघू शकतात. तर या भरतीसाठी लागणारी जी क्वालिफिकेशन आहे, म्हणजे शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे ते बघूया आपण. तर जनरल स्ट्रीम यासाठी graduation plus masters, MBA, CA, CS, CFA, law या पदवी चालतील आणि IT स्ट्रीमसाठी BA, BTech in CS, IT, electrics किंवा MCA आणि लीगल स्ट्रीमसाठी LLB आवश्यक आहे. तसंच रिसर्च आणि ऑफिशियल लँग्वेजसाठी संबंधित विषयाची मास्टर्स डिग्री आवश्यक आहे. तर या भरतीसाठी एज लिमिट जी आहे ती 30 वर्षापर्यंतचे अप्लाय करू शकतात. तसेच आरक्षणानुसार सूट पण दिलेली आहे. या भरतीसाठी जी पगार सुविधा आहे ती sebi grade A ऑफिसरचा पगार हा 1,40,000 प्रति महिना असू शकतो. तसेच ग्रॉस सॅलरी आणि याशिवाय काही सुविधा पण मिळतात. तसंच HRA, DA, medical and internal allowance, तसंच एज्युकेशनल असिस्टंट, इन्शुरन्स बेनिफिट आणि लॅपटॉप अँड ट्रॅव्हल बेनिफिट म्हणजेच की सुविधा या भरतीमध्ये दिली जात आहे. आणि presenting plus stability plus financial freedom या सर्व गोष्टी या भरतीमध्ये दिले जात आहेत.
त्यानंतर या भरतीची जी सिलेक्शन प्रोसेस आहे ती तीन टप्प्यात असणार आहे. पहिलं म्हणजे प्रिलिम्स स्क्रीनिंग Exam, त्यानंतर मेन्स Exam आणि इंटरव्ह्यू. या तीन टप्प्यामध्ये तुमचे सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. तर प्रिलिम्स यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप Exam असणार आहे, तसं जसं reasoning, quant, English, GK, economy and market हे या पहिल्या टप्प्यात असणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात मेन्स एक्झाममध्ये professional knowledge plus descriptive English आणि तिसऱ्यामध्ये फायनल मेरिट तयार केली जाते. त्यामध्ये फेस टू प्लस इंटरव्ह्यूवर आधारित क्वेश्चन विचारले जातात तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये. त्यानंतर तुमचे सिलेक्शन होतं. तर ही भरतीची जी अप्लाय करण्याची डेट आहे ती 30 ऑक्टोबरपासून चालू झालेली आहे. त्यानंतर जी शेवटची तारीख आहे ती 28 नोव्हेंबर 2025पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. तर लवकरात लवकर जाऊन अप्लाय करा. तर याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकतात. तसंच sebiची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथे जाऊन पण तुम्ही अप्लाय करू शकतात. तर या भरतीसाठी लागणारे जे फॉर्म भरण्यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट आहेत ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले जाईल, ते जाऊन तुम्ही बघू शकतात आणि अप्लाय लिंक पण दिली जाईल, ते जाऊन तुम्ही अप्लाय करू शकतात. तर मित्रांनो, ही होती आपली SEBI Grade A ऑफिसरची संपूर्ण माहिती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट येऊन जातील. धन्यवाद.